गोव्यापाठोपाठ मुंबईसाठीही सोलापुरातून विमानसेवा सुरू झाली आहे. आज पहिल्यांदाच सोलापूरच्या इतिहासात दोन प्रवासी विमाने येत असून गोव्याचे विमान सकाळी तर मुंबईचे विमान दुपारी टेक ऑफ होईल.
Snow Music Studio.
या दोन्ही विमानांना प्रवाशांकडून चांगला प्रतिसाद मिळालेला असून दोन्ही शहरांसाठी मिळून आज दिवसभरात एकूण दोनशे तेहतीस जण हवाई प्रवास करतील असे सांगण्यात आले आहे.
Snow Music Studio.
यापूर्वी दोन हजार नऊ मध्ये सोलापूर मुंबई अशी विमानसेवा होती, ती दोन हजार दहा मध्येच बंद पडली. त्यानंतर तब्बल पंधरा वर्ष ही सेवा बंदच होती.
Snow Music Studio.
अनेकांच्या संघर्षानंतर नऊ जून पासून सोलापुरातून पहिल्यांदाच सोलापूर गोवा विमानसेवा सुरू झाली आहे. ही सेवा फ्लाय एक्क्याण्णव कंपनीकडून पुरवली जात असून तेव्हापासून प्रतिसाद मिळालेला आहे.
Snow Music Studio.
त्यानंतर आता सोलापूर मुंबई विमानसेवा पंधरा ऑक्टोबर पासून सुरू झाली आहे. ही सेवा स्टार एअरकडून पुरवली जाते. गोव्यासाठी फ्लाय एक्क्याण्णव तर मुंबईसाठी स्टार एअरकडून ही सेवा पुरवली जाते.
Snow Music Studio.
त्यात बंगळुरू पुण्यासाठीही स्टारकडूनच सेवा दिली जाणार आहे. तिरुपतीच्या विमानसेवेची मोठी मागणी सध्या असून सोलापूर तिरुपतीसाठी विमानसेवा सुरू करण्यासाठी दोन्हीही कंपन्या उत्सुक असून त्यासाठी त्यांच्याकडून तयारी सुरू करण्यात आल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे.
Snow Music Studio.
त्याचबरोबर विमानतळावर चोख बंदोबस्त करण्यात आलेला असून होटगी रोड विमानतळावर याचा चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय.
Snow Music Studio.
पोलिसांसह महाराष्ट्र सुरक्षा बलाचे कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. विमानतळाच्या भोवतालचे अतिक्रमण, संरक्षण भिंतींची तपासणी आदी करण्यात येत असून शिवाय विमानतळावरही रनवेची देखभाल सतत केली जात असल्याचे सांगण्यात आले आहे.
Snow Music Studio.
त्याचबरोबर आठवड्यात देण्यात येणारी सेवा पुढील प्रमाणे. यात सोलापूर गोव्यासाठी आठवड्यातून शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवारी ही विमानसेवा असेल, तर सोलापूर मुंबईसाठी आठवड्यातून चार दिवस सेवा असेल.
Snow Music Studio.
त्यात मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शनिवार असे चार दिवस सेवा राहील.
Snow Music Studio.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.